दादा महाराष्ट्राचा, यात्रा जनसन्मानाची, असं एक आम्हाला याच्यातून सूत्र सापडलंय जी यात्रा आपण सुरू केलेली आहे. तुम्हाला स्वतःला या यात्रेचा सेन्स काय जाणवलाय पहिल्या टप्प्यात?
मी जनसेवक म्हणून जनसन्मान यात्रेच्या निमित्तानं महाराष्ट्रामध्ये 5 दिवसापूर्वी सुरुवात केलेली आहे. हे करत असताना आम्ही जे काही मतदारसंघ निवडलेले आहेत, नाशिक जिल्हा निवडला, त्याच्यातून सुरुवात केली. एक गोष्ट प्रसादजी, मी अतिशय नम्रपणे मान्य करतो की ह्या वेळेसच्या अर्थसंकल्पामध्ये आम्ही 6 ते 7 योजना शेतकऱ्यांच्या करता, महिलांच्या करता, युवा युवतींच्या करता अशा पद्धतीनं देण्याचा प्रयत्न केला. हा प्रयत्न करत असताना मी हा 10वा अर्थसंकल्प सादर केला. मला आत्तापर्यंत अनेक अर्थसंकल्प सादर करण्याचा अनुभव आहे. करोनासारखं संकट संपूर्ण जगावर आलं असताना महाराष्ट्राची पण अर्थव्यवस्था सांभाळण्याचं जे काही काम होतं ते मला डेमोक्रेसी लोकशाहीमध्ये मिळालं आणि त्याच्यातनं पण आम्ही अडचणीतनं महाराष्ट्राला बाहेर काढलं, ज्याने त्यांनी आपापली स्टेट बाहेर काढण्याचा प्रयत्न केला.
जी
आता या योजनामध्ये मी ज्यावेळेस जातो त्यावेळेस प्रत्येक ठिकाणी महिलांचा इतका उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतो.
जी
मी काल कोल्हापूरला कागलच्या परिसरामध्ये होतो, कोल्हापूर शहरामध्ये होतो, नंतर कोल्हापूरच्या आणखीन एका भागामध्ये होतो, तिथला मार्केट यार्डचा परिसर. मी जिथं जिथं माझे कार्यक्रम होतात तिथं नेहमी पुरुषांची संख्या मोठी असायची, महिला तुरळक असायच्या.
जी.
प्रसादजी, ह्यावेळेस महिला जवळपास कधी कधी 40% 50% महिला आणि 50% पुरुष. आता काल तर इतकी मोठी कागलला सभा झाली, प्रचंड महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला होता.
पण आता
आणि त्याच्यात ती लाडकी बहीण ही योजना त्यांच्यात इतकी पॉप्युलर झालेली आहे.
हां
मी आज आता येत असताना ज्यावेळेस मी धुळे शहर सोडलं आणि अमळनेरमध्ये येत होतो, त्यावेळेस येताना एक दोन ठिकाणी मी गाडी थांबवली आणि आमच्या कपाशीचे पीक आहेत इथं, कॉटन, सोयाबीन, मका, बाजरी ही पिकं ह्या भागामध्ये घेतली जातात.
जी
फार तजेलेदार पिकं आहेत, कारण स्प्रिंकलर सारखा पाऊस पडतो, त्याच्यावर तुम्ही जरी बघितलं जाता येतं तर सगळं हिरवागार गालीचा हिरवा पसरलाय, अशा पद्धतीनं आपल्याला ते पाहायला मिळतं.
जी बर
तर मी मुद्दाम एक 8-10 महिला काम करत होत्या म्हणून गेलो. मी तिथं एक छोटीशी वेल होती, त्याला एकाला विचारलं की ही कुणाची, तो म्हणला मीच शेतकरी.
बर
किती एकर जमीन आहे? 4 एकर जमीन आहे. किती खोल आहे? 50 फूट खोल आहे. तिथं त्यांनी इलेक्ट्रिकचाही पंप घेतलेला होता आणि एक सोलरचाही पंप घेतलेला होता.
बर
सोलर पॅनल होते तिथं. मी लगेच त्यांना विचारलं, ढगाळ वातावरण होतं, मी त्याला शेतकऱ्याला म्हणलं, ढगाळ वातावरण असल्यानंतर पंप चालतो का? म्हणलं आता दाखवतो दादा. त्याने बटन दाबलं आणि 3 हॉर्सपॉवरची मोटार 2 हॉर्सपॉवर एवढं पाणी मारत होती, म्हणजे पंप चालतो.
बर.
ढगाळ वातावरण असलं तरी देखील सोलर पंप चालतो. जो काही एक समज माझ्या महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांचा झालेला आहे किंवा इतरांचा पण झालेला आहे की सूर्यप्रकाश लख्ख पडल्याशिवाय सोलर पंप चालत नाही आणि दिवसभर लख्ख प्रकाश असेल तरच तो फुल पाणी फेकतो, असं नाही.
सोलर चालत नाही. जी
आता टेक्नॉलॉजी बदललेली आहे, पॅनल साईज कमी झालेली आहे, जास्त त्याच्यातनं ऊर्जा निर्माण करण्याची क्षमता त्या पॅनलमध्ये आहे, त्याच्यामुळं तोही समाधानी दिसला.
जी
त्यामुळे नंतर मी थोडासा तिथंच काही पावलं पुढं गेलो, तिथं महिला काम करत होत्या खुरपणीचं. तर मी त्यांना विचारलं तर त्या म्हणाल्या की दादा आम्ही खुरपणीचं काम करतो, पण एक महिला म्हणाली मी जरी खुरपणीचं काम करत असेल तर मी ह्या शेताची मालकीण आहे.
जी.
आमच्या सासऱ्याला 12 एकर जमीन होती, 3 त्यांना मुलं,
वाटणीत गेली ती.
माझे पती जे आहेत ते बरोबरच होते, ते म्हणले तुम्हाला पंप चालू करून दाखवले, ते माझे पती आहेत आणि ते आणि मी शेती करतो, मी माझ्या स्वतःच्या शेतात स्वतः मशागत करत असते आणि ह्या बाकीच्या आहेत ह्या सकाळी येतात आणि साधारण सकाळी 8ला आल्यानंतर दुपारी 2ला निघून जातात.
जी जी.
साधारण 200 ते 250 रुपये मी त्यांना रोजगार देते, अशा पद्धतीनं 200 रुपये तिने सांगितलं. आणि अजून पुढं 2-3 तास काम केलं तर म्हणले 300, म्हणजे 2च्या नंतर 2 ते 3 जेवण केलं तर पुन्हा 3 ते 5:30 केलं तर म्हणले अजून 100, असं ते सगळं तिनं सांगितलं.
ठीक आहे.
ते बघितल्यानंतर मी त्यांना म्हणलं तुम्ही लाडकी बहीण योजनेचा फॉर्म भरला का? ताबडतोब सगळे म्हणलं की आम्ही फॉर्म भरलाय.
बरोबर. म्हणजे एका बाजूला सोलार असलेला शेतकरी लाभार्थी असणार आहे, त्याच घरात त्यांची महिला पण.
नाही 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 नाही, ते कसं झालं, तो लाभार्थी सोलरचा आहे. आपली अट काय आहे, त्या व्यक्तीचं उत्पन्न कुटुंबाचं 2.5 लाखाच्या आतमध्ये पाहिजे.
बरोबर.
ह्यांची शेती आहे ती फक्त त्याच्यामध्ये खरीपामध्ये चालते.
बर.
आता हा खरीप हंगाम आहे. कापूस एकदा गोळा झाला की 4 एकरच्या जागेमध्ये त्यांना इतके पैसे त्या ठिकाणी मिळत नाही. 4 क्विंटल कापूस त्या ठिकाणी एकरी पडतो, 4 चौक 16 जरी धरले तरी त्या भावचा विचार केला तर ते 2 लाखाच्या आतमध्येच आहे.
जी
त्याच्यावर त्याची बायको पण त्याच्यामध्ये बसणार, तिनंही फॉर्म भरला.
जी.
ती फक्त ती म्हणली ऑनलाईन करताना थोडासा मला विलंब लागला.
बरोबर.
याचा अर्थ मी जिथं जिथं थांबतो पुढं नंतर एक महिलांचा